जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र म्हटलं की पूर्ण भारत देशामध्ये एक गौरव, एक समाजमन आणि एक अतिश्रेष्ठ असं राज्य डोळ्यासमोर येतं, ज्याला आपण संतांची भूमी म्हणतो, ज्याला ज्याला आपण शिवछत्रपतीची कर्मभूमी म्हणतो, ज्याला ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा अनेकविध संतांचे पाय लागले, ज्यांनी या भूमीला कर्मभूमी म्हणून संबोधलं, अशी ही महाराष्ट्राची आणि त्यातल्या त्यात मराठवाड्याची कर्मभूमी असणारी. पण त्यालाच दृष्ट लागावी असा काही काळ आता तयार झाला आहे. त्याच्या त्यात मराठवाड्यामधला बीड जिल्हा हा आतंकवादानं एवढा फोफावून निघाला आहे की या जिल्ह्याला दृष्ट लागावी असाच कारोबार झाला आहे. त्यामध्ये आमचे मस्सा जोग या गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची ज्या निर्घृण प्रकारे हत्या झाली, त्या हत्येमध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, त्यानंतर सुधीर सांगळे, विष्णू चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे हे जे आरोपी सहभागी होते आणि त्यांचा मास्टर माइंड आका वाल्मिक कराड आणि आकाचा आका, ह्या अशा खूप काही गोष्टी घडत गेल्या. पण आज त्या गोष्टीला तेवीस चोवीस दिवस होऊनही त्यातील तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. तेव्हा प्रश्नचिन्ह येतं ते पोलीस खात्यावर, गृह विभागावर व सी आय डीवर. आणि एवढं सारं असून यांचा असणारा आका वाल्मिक कराड, जो की घटना घडली तेव्हा विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या वेळेस नागपूरला हजर होता, त्यानंतर कर उज्जैनला गेला, तिथून कर्नाटकमध्ये गेला, तिथून गोव्याला गेला आणि गोव्यामधून परत येऊन पुण्यामध्ये राहिला. तरीही गृह विभागाला किंवा सी आय डीला अजिबात त्याचा थांगपत्ता लागत नाही. आणि मीडिया ट्रायलवरून बातम्या येतात की कराड शरण येणार आहे. आणि ज्यावेळेस कराड शरण येणार त्यावेळेस बीड जिल्ह्यातून शंभर शंभर दीड दीडशे गाड्या तिथे पोहोचतात. याचा अर्थ काय होतो की जिथं महाराष्ट्राचं गृहविभाग ज्याने भारतात नावलौकिक मिळवला आहे, ह्या गृह खात्यावर आज ही वेळ का आली? या पोलीस यंत्रणेला, या C I C I D यंत्रणेला वाल्मिक अण्णा कराड याचा कसा थांगपत्ता लागत नाही, जे की सर्वसामान्य कार्यकर्ते शरणागतीच्या वेळेस इथून बीडमधून शंभर दीडशे गाड्या तिथपर्यंत जातात, तरीही गृह विभागाला याचा पत्ता लागत नाही. ही खेदाची आणि खंताची गोष्ट वाटते. अशा वेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार चुप्पी गिळून आहेत. त्याचवेळी प्रश्न उठतो तो बदलापूर पार्ट टूचा, की ज्या जी घटना बदलापूर पार्टमध्ये झाली तीच घटना बीडमध्ये होईल का? कारण मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होईल का, असं विरोधी पक्षनेत्यांनी बोलून सुद्धा दाखवलं आहे. आणि ज्या वेळेस धनंजय मुंडेंना याविषयी विचारलं तर त्यावेळेस मंत्री महोदय म्हणतात की माझी पहिल्या दिवसापासून मागणी आहे की खटला फास्ट ट्रॅकवर चालवा आणि आरोपींना फाशी द्या. पण त्याचवेळी ते हे का सांगत नाहीत की ज्या दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मस्साजोगलाच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट भेट घ्यायला गेले त्या दिवशी त्यांच्या ताफ्यात जी गाडी होती त्याच गाडीतून वाल्मिक अण्णा कराड पुण्यामधील सी आय डी ऑफिसला शरण जातात. हे एवढं सगळं यांना माहीत असताना वाल्मिक अण्णा कराड सापडत कसे नाहीत? याचा अर्थ दया कुछ तो गडबड आहे असा होतो का? कारण सर्व काही जाणून बुजून नियोजनानुसार वाल्मिक अण्णांना न पकडण्याऐवजी किंवा माहीत असूनही पोलीस तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, हे कुणाच्या दबावामुळं सी आय डी पोहोचू शकत नाहीत, याचा अर्थ कुठंतरी लागे बांधे हे मोठ्या आकापर्यंत पोहोचलेले असल्यामुळं हा सर्वसामान्याला न्याय मिळताना दिसत नाही. अशा वेळी तो माणूस स्वतः तारीख, वेळ आणि टाईम देऊन येतो, तोपर्यंत पोलीस हात बांधून गप्प बसते. यातून सर्वसामान्यांनी मनात घ्यायचं काय? एवढा उठाव होऊन जर त्या कुटुंबाला न्याय मिळत नसेल तर इथून पुढे मराठवाड्यात विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये जर सर्वसामान्य माणसाच्या काही घटना झाल्या तर त्याचं होणार काय? या गुन्हेगाराची जर पार्श्वभूमी पाहिली आपण तर सुदर्शन घुले जो खुनाचा प्रमुख आरोपी आहे त्याच्यावर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी आठ गुन्हे हे केज तालुक्यामध्ये दाखल आहेत. त्याच्यामध्ये चोरी असेल, खंडणी असेल, खुनाचा प्रयत्न असेल. त्यानंतर प्रत्येक घुलेवर सुद्धा चार वर्षामध्ये सात गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा खुनाचा प्रयत्न असेल, खंडणी असेल, हे सारं समाविष्ट आहे. विष्णू चाटे जो की राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष आहे त्याच्यावर देखील दोन गुन्हे दाखल आहेत. महेश केदार या आरोपीवर सुद्धा चार गुन्हे दाखल आहेत आणि कृष्णा आंधळेवर सुद्धा चार वर्षामध्ये सहा गुन्हे दाखल आहेत. ही एवढी या सराईत गुन्हेगाराची पार्श्वभूमी असताना यांच्यावर तीनशे सात, तीनशे दो सात सारखे गुन्हे असताना हे आरोपी आत्तापर्यंत पोलिसांना इतक्या वर्षात सापडत नाहीत, फरार म्हणून राहतात आणि दिवसाढवळ्या येऊन खून करतात. याचा अर्थ काय समजायचा? यांना अभय कोणाचा आहे? म्हणूनच जे म्हणतात दया कुछ तो गडबड आहे, अशातली ही पार्श्वभूमी आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री म्हणतात की मी कोणालाही सोडणार नाही, तर कोण्या गोष्टीवर विश्वास ठेवून आम्ही समजून घ्यायचं की मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील? अजिबात न्यायाची अपेक्षा न केलेली बरी, कारण ज्या आरोपींवर दहा दहा सात सात सहा सहा वर्षापासून गुन्हे आहेत आणि ते आरोपी अद्यापही फरार असतात, पोलिसांना सापडत नाहीत, मात्र त्यांच्याच पोलीस पी आयसोबत फिरून दिवसाढवळ्या एका सरपंचाचा खून करतात, तरीही त्यांचा आका देखील सापडत नाही व तो शेवटी शरण येतो. म्हणजे हे एक केलेलं गौड बंगाल आहे, शरण येण्याचं नाटक आहे आणि या नाटकामधून काही होणार नाही. न्यायालयीन कोठडी घेतली काय किंवा पोलीस कस्टडी घेतली काय, शेवटी सगळं काही या दबावापोटी गार बसणार आहे आणि न्याय हा मिळणार नाही असंच वाटायला लागले. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.